काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे रवींद्र धंगेकर हे आता शिवसेनेत प्रवेश करतील अशा राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
आता काय, भेटी तर कोणी कामाकरता घेतं, त्याचा अर्थ ते पक्षात प्रवेश करतील असं घेणं काही योग्य नाही. पण जर तसं काही असेल तर त्यांचं पक्षात स्वागतच होईल.
फडणवीस सरकारकडून एकनाथ शिंदे यांच्यावर पाळत ठेवली जात आहे आणि त्यांचे फोनही टॅप केले जात आहेत, असा गौप्यस्फोट सामनातून संजय राऊतांनी केला आहे.
फडणवीस साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांवर पाळत ठेवायची, फोन टेप करायची काही आवश्यकता नाही आहे. सगळे निर्णय घेताना हे तिन्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकत्रितपणे निर्णय घेतात. आमचं सरकार हे महायुतीचं सरकार आहे, एका विचाराचं सरकार आहे. त्याच्यामुळं सामनाच्या आरोपामध्ये तथ्य नाही आहे. त्यांना काही करून एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आणि यांच्यामध्ये मॅच लावून हे जसे उपमुख्यमंत्री यांना दूर कसं करता येईल भाजपापासून, हा त्यांचा प्रयत्न आहे. पण एकनाथ शिंदे साहेब बाळासाहेब ठाकरेंच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारानुसार, हिंदुत्वाच्या विचारानुसार ह्या भाजपासोबत आम्ही लोक गेलेलो आहोत. त्याच्यामुळे हे कधीच वेगळे होणार नाही. त्याच्यामुळे सामनावाल्याने आमची काही काळजी करण्याची गरज नाही.